श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ माझा कुठल्याही रेसिपीचा नाही किंवा माझ्या घरातला नाही आहे, तर हा व्हिडिओ माझ्या क्लासच्या मुलांचा किंवा क्लासच्या मुलांसोबत मी वेगवेगळे सेलिब्रेशन करते, वेगवेगळे डे सेलिब्रेट करते, तर तो तुमच्यासोबत मला शेअर करायचा होता. शेअर अशासाठी करायचा होता तर मी छान स्वयंपाक तर बनवतेच, माझं घरही सुंदर ठेवते आणि घरात येणारे सणवारही मी व्यवस्थितपणे माझ्या याच्यानुसार करण्याचा प्रयत्न करते. परंतु मी क्लासमध्ये सुद्धा माझ्या मुलांना घेऊन खूप सुंदर असे चित्र, खूप सुंदर असे ड्रॉ, खूप सुंदर असे चार्ट तयार करते आणि मुलांच्या सहभागाने मी ते चार्ट तयार करते. कारण की मुलांनाही कळलं पाहिजे की स्केच पेन कसा धरला पाहिजे, नंतर रंगखडूने जर आपल्याला रंगकाम करायचं असेल तर रंगखडू कसा धरला पाहिजे आणि रंगखडूने जर आपल्याला एखादं चित्र काढायचं असेल तर आपण रंगखडू कसा धरला पाहिजे. हे सगळं मी मुलांसोबत शेअर करते. मुला मुलांच्या सोबतीने खूप सुंदर असे चार्ट तयार करते आणि त्यातलाच एक चार्ट मी बनवायला घेतला होता पंधरा ऑगस्टचा, इंडिपेंडन्स डेचा, स्वातंत्र्य दिनाचा. तर म्हटलं चला आपण एवढं सुंदर असं चित्र काढलेलं आहेच, तर मग आपण आपल्या shraddhas sweet homeच्या सुंदर अशा फॅमिलीलासुद्धा दाखवूयात की मी चित्र कसं काढलेलं आहे. चित्र मी काही खूप छान काढलेलं असेल असं नाही, पण मी जे काम करते, मी जे घरामध्ये सर्व माझं एक गृहिणी म्हणून सर्व सांभाळते, तर त्यानुसार मी हे सगळे कामही करत असते असं मला फक्त तुम्हाला सांगायचं होतं आणि हे सुंदर असं चित्र मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. असं नाही आहे की मी खूप मोठी एक आर्टिस्ट आहे आणि खूप छान असं चित्र किंवा रंगकाम मी करत असेल. मी जे शिकलेली आहे किंवा मी जे काम केलेलं आहे त्याच्यानुसार मी ते काम करते आहे आणि मला आनंद वाटतो की मी घरातली सुंदर अशी रांगोळी जेव्हा आखीव रेखीव पद्धतीने काढते तेव्हा मी अशी सुंदर चित्रही काढते, तर मला आनंद वाटतो. आणि म्हणून म्हटलं चला, एक गृहिणी जेव्हा सर्व घर सांभाळून हे असेही कामं करत असते तेव्हा खरंच तिला आनंद वाटतो आणि मी खरंच हॅपी आहे की मी ह्या अशा पद्धतीचं काम करते. तर क्लासचं काम होतं ते ते मी जे एन जी ओमध्ये काम करते त्याचं. पण हे अशा पद्धतीचे चार्ट जर आपण मुलांसो सोबत किंवा मुलांच्या समोर तयार केले ना, तर मुलांनासुद्धा कळतं की आपण काय आणि कसं नेमकं केलं पाहिजे ते. म्हणूनच मला तुमच्यासोबत हे शेअर करायचं होतं की मुलांना अशा पद्धतीने सुद्धा मी ट्रेन करते किंवा मी सुद्धा एका पद्धतीने ट्रेन होते की मला अशा ज्या गोष्टी करत असताना माझ्या ज्या काही कमी आहेत त्या दूर होतात आणि सरावानेच माणूस परिपूर्ण होत असतो. प्रॅक्टिसनेच माणूस परिपूर्ण होत असतो. आणि म्हटलं चला मग अशा पद्धतीने तर आम्ही सण समारंभ, विविध प्रकारच्या जयंत्या, विविध प्रकारचे डेज, जसं की रक्षाबंधन किंवा होळी, वसंतपंचमी, नागपंचमी, दिवाळीमध्ये येणारे वेगवेगळे भाऊबीजेचे म्हणा, लक्ष्मीपूजनाचे म्हणा ते दिवस, त्याच्यानंतर येणारे वेगवेगळे दिवस असतात, जसे की पर्यावरण दिवस असतात, जसं की हेल्थ डे असतो, नंतर बालिका दिवस असतो, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे दिवस येतात तर ते मी मुलांसोबत सेलिब्रेट करते आणि त्यानुसार वेगवेगळे चार्टसुद्धा बनवते. तर पाहीन मी एखाद्या दिवशी मी खूप असे चार्ट बनवून ठेवलेले आहेत आणि ते चार्ट सगळे व्यवस्थित ठेवलेले तर आहेतच मी, पण काही थोडेफार खराब झालेले आहेत. पण पाहीन मी एखाद्या दिवशी सवडमध्ये सगळेच चार्ट मी लावून मग त्याचा पण एक छान असा व्हिडिओ बनवेल. तर व्हिडिओ खूप काही काही जणांना बोर पण हो होऊ शकतं हा व्हिडिओ पाहून. काही जण म्हणतील की श्रद्धाने हा असा कोणत्या प्रकारचा व्हिडिओ आपल्यासोबत शेअर केलेला आहे. पण खरं सांगू का, भरपूर जे प्रेक्षक आहेत तर ते गृहिणी पण असतात किंवा वयस्कर लोकं असतात किंवा काही शाळेत जाणारे मुलं असतात. त्याच्यामुळे ह्या अशा गोष्टी पाहिल्यानंतर आपल्यालासुद्धा एक उत्स्फूर्तता येते, एक प्रेरणा मिळते आणि आपणसुद्धा ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. आणि जेव्हा आपल्याला काही आठवत नाही तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला मदत करून जातात. तर चला मग आजचा व्हिडिओ मी हाच घेऊन आलेली होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. नवीन छान व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत हजर होईल. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.